दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासन कृषी विभाग तालुका कृषी अधिकारी कार्यालय पोलादपूर मार्फत मौजे नाणेघोळ तालुका पोलादपूर इथं तालुका कृषी अधिकारी श्रीमती वैशाली फडतरे व मंडळ कृषी अधिकारी भरत कदम यांच्या मार्गदर्शनाखाली श्रमदान करून वनराई बंधारा बांधण्यात आला आहे. त्यामुळे सर्वत्र तालुक्यामध्ये कौतुक होत आहे. सदर वनराई बंधारा यशस्वी करण्यासाठी वाकण नाणेघोळचे कृषीसेवक रणजित भोसले यांनी विशेष परिश्रम घेतले. पोलादपूर तालुक्यातील विविध संस्था, मंडळ, बचत गट यांनी आपापल्या गावांमध्ये अशा प्रकारे श्रमदानातून वनराई बंधारे बांधावेत असं आवाहन देखील यावेळी तालुका कृषी अधिकारी सौ फडतरे यांनी केलंय.
मी बाबुराव रामचंद्र गोळे, मुक्काम नाणेघोळ, वाकण, तालुका पोलादपूर. आमच्या गावामध्ये शेतकरी बचत गट आम्ही निर्माण केलेला आहे. त्या गटाच्या मार्फत सर्व ग्रामस्थ, महिला बचत गट, अधिक स्वदेश ग्रामविकास समिती या सर्वांच्या विद्यमाने, त्याचप्रमाणे कृषी विभाग पोलादपूर तालुका यांचे धायगुडे सर, डॉक्टर खराते आणि मॅडम तोडकर मॅडम आणि ज्यांनी ह्या बंधाऱ्यासाठी मेहनत घेतली, सतत कॉन्टॅक्ट केले, असे आमचे लाडके रणजित भोसले सर यांच्या आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने आम्ही हा मातीचा बंधारा या ठिकाणी बांधलेला आहे. त्याचा आम्हाला उपयोग पाणी जनावरांना पाण्यासाठी होईल, कपडे धुण्यासाठी होईल, अधिक आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना त्यांच्या झाडांना पाणी देण्यासाठी सुद्धा होणार आहे. अशाच तऱ्हेनं या तालुक्यामध्ये प्रत्येक गावात आणि प्रत्येक गावामध्ये असेच वस वसन बंधारे बांधावेत, ज्यांनी ह्या कोकणामध्ये होणारा जो दुष्काळ आहे तो थोडाफार का होईना पण थांबण्यास मदत होईल. आणि पाणी असल्यामुळं एखादा शेतकरी आपल्या आजूबाजूच्या शेतामध्ये काही पीक घेऊ शकतो, झाडे लावू शकतो आणि आपलं उत्पन्नात भरघोस वाढ करू शकतो. तरी मी सर्व ग्रामस्थांचे आणि सर्व <clears throat> कृषी विभागाच्या सर्व अधिकारी वर्गांचे मनपूर्वक मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.